दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजतापासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रिसोड शहरातील नगरपरिषद समोर रिसोड नगरपरिषद द्वारा रिस शहरातील पोस्ट ऑफिस समोर दारूच्या दुकानात दिलेली परवानगी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी उपोषण सुरू केले आहे. याबाबत रिस वंचित बहुजन आघाडीचे रिसोड तालुका अध्यक्ष सय्यद अखिल यांनी याबाबत माहिती दिली आहे.
वंचित बहुजन आघाडी शहर व तालुक्याच्या वतीनं आमरण उपोषण करत आहोत. जे शिवसाहेबांनी जे एन ओ सी दिली देशी दारूच्या दुकानाला ज्या जागेसाठी, ते म्हणजे जे पोस्ट ऑफिस आहे त्याच्या बिलकुल समोर आहे, त्याला लागून तहसील ऑफिस आहे, त्याला लागून भूमिविभाग ऑफिस आहे, बसस्टँड आहे, त्याच्यानंतर तहसीलदार मॅडमचं निवासस्थान आहे, शिवाजी शाळा आहे. आणि एवढं गजबजल्या ठिकाणी म्हणजे आज रिसोड तालु रिसोड शहरामध्ये जर ऑफिशियली जर एखादं ठिकाण जर शहरामध्ये असेल तर तो ठिकाण आहे. आणि अशा मुख्य ठिकाणी शिवसाहेबांना कुठली चौकशी न करता देशी दारूची दुकान तिथं सुरू करण्याची परमिशन देत आहे. म्हणून शिवसाहेबाला असं कुठलं सर्वच विकास त्या दुकानापासून या शहराचा थांबलेला आहे मला काय कळत नाही. आम्ही वारंवार त्यांना भेटलो, त्यांना पाठपुरावा केलं. हे निवेदन आम्ही दोनदा त्यांना दिले का साहेब आपण जे दिलेली एन ओ सी आपण पुनर्विचार करा, गावाचं हित पहा, शहराचं हित पहा आणि ते रद्द करा. परंतु शिवसाहेब कुठल्या प्रेशरमध्ये, कुठल्या लोकप्रतिनिधीच्या प्रेशरमध्ये ते अडकेले किंवा दबेले आम्हाला ते समजत नाही. म्हणून आज रोजी आम्ही इथं उपोषण, आमरण उपोषण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करत आहोत. जोपर्यंत एन ओ सी रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही परिस्थिती इथं निर्माण झाली तरी या जागेवरून उठणार नाही.